बातम्या येतात, खरं काय?
नाही नाही, असं कोणी नाराज असायचं काही कारण नाहीये. शिंदे साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत आणि आम्ही चुकीचे काम, मी तरी चुकीचं काम करत नाही, हे माझा शिरस्ता आहे आणि असलेल्या कोणत्याही संकटाला तोंड देण्याची माझी ताकद आहे. म्हणून शिंदे साहेबांना अपेक्षित असलेलाच काम मी करणार, पण त्यांचा आमच्या नाराजीचा प्रश्न आहे.
सर, संजय गायकवाडांचा एक व्हिडिओ समोर आला.
वारंवार तुमच्या अडचणी वाढवल्या जात आहेत, अडचणी वाढवल्या जात आहेत.
संजय गायकवाडांनी जी मारहाण केली,
कोण करतंय, कोण त्रास देतो तुम्हाला? वारंवार काही ना काहीतरी तुम्ही चर्चेत राहताय या कारणामुळे.
कोण याच्या मागे?
चर्चेत राहण्यासाठी मी तेवढं काहीतरी करतो याची जाणीव त्यांना झालेली आणि मी जे काही करतो ते त्यांना झोंबतंय एवढं मात्र निश्चित आहे.
आताच्या परिस्थितीत दोन
परंतु शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे मी, वाकणाऱ्या मधला नाही, मी चाटणाऱ्या मधला नाही, मी सिल्वर ओक मधला जाणाऱ्या मधला नाही, तो स्वाभिमानाने लढणारा आम्ही सर्वजण आहोत. म्हणून आमची त्यांना दखल घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे हे कुटाणे बाहेर येतात आणि या कुटाण्याचं भांडवल करायचा ते प्रयत्न करतात.
सर, एक शेवटचं.
दोन संजयमुळं शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे, डाव आहे असं दिसतंय का?
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सर्व व्यवस्थित आहोत. दलालांची एक गँग maharashtra मध्ये कार्यरत आहे, यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही. परंतु आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं आहे. कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. आणि म्हणून ते बाकी काय असेल ते पुन्हा असेल, मुंबई असेल, मी सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे यांना पळती थोडी होईल. परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये. जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल.
ते असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते, गेलेले आहात, हे तुमच्या राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का?
माझ्या बेडरूम मध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय? नालायकांना हो, तुम्ही जाऊन कुठालचा जरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची तुम्हाला त्याची लाज लज्जा काही वाटते का? या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी maharashtra ने पाहिलंय का? सुसंस्कृत असलेले तुम्ही या अशी नीच पातळी गाठता, याच्यामुळे तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते. परंतु एक लक्षात ठेवा, हे सगळे जण फक्त आणि फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहे.